बालगंधर्वांमुळेच या देवल सभागृहाचं नाव आहे. ते देवलही आले, बखलेही आले, गोविंदराव टेंबे आले आणि बालगंधर्वांचे सगळे समकालीन जे जे त्यांच्याबरोबर होते, राम गणेश गडकरी असेल, ती सगळीच मंडळी आली. गोविंदराव टेंब्यांचं मला असं वाटतं बालगंधर्व चित्रपटात एखाद दुसरा सीन नाही आहे, असं पर्टिक्युलरली असा एक स्पेशल सीन नाही आहे, पण दिवाळीनंतरचा एक सीन आहे ज्याच्यात गोविंदराव टेंब्यांचं व्यक्तिरेखा त्याच्यात आहे आणि मला लोकेश गुप्तेंनी ती भूमिका केली होती असं वाटतं. बालगंधर्व चित्रपटाच्या निमित्ताने ही सगळी मंडळी आली आणि तेव्हा मला पहिल्यांदा कळलं की मानापमान हे त्या संपूर्ण संगीत नाटक परंपरेतलं पहिलं नाटक असं होतं ज्याला गोविंदरावांमुळे संगीत दिग्दर्शक ही उपाधी ज्या नाटकापासून सुरू झाली ते हे नाटक मानापमान. आणि गोविंदराव टेंबे हे भारतीय किंवा मराठी संगीत रंगभूमीवरचे पहिले संगीत दिग्दर्शक की ज्यांचं नाव संगीत दिग्दर्शक म्हणून लागलं. त्यामुळे मुळातच ही सुरुवातच त्यांच्याविषयी खूप एक स्पेशल काहीतरी वाटण्याची होती की अर्थात मानापमानमधली काही गाणी बालगंधर्वमध्ये पण होती, रवीमी असेल किंवा अजून कुठले असेल, पण मुळात चित्रपट बालगंधर्वांचा असल्यामुळे गोविंदरावांचा इतका अभ्यास आला नाही. पण कालांतराने बालगंधर्व जरी संपलं तरी संगीत डोक्यातनं काही गेलं नव्हतं. त्यामुळे अर्थातच गोविंदराव असतील, भास्करराव बखले असतील, अल्लादिया खान साहेब असतील किंवा या परिसरात जन्मलेली अनेक माणसं असतील, त्यांच्याबद्दलचा एक वेगळा एक कानावर पडणं, त्यांच्याबद्दलचं वाचणं सुरू होतं. मग कट्यार आलं आणि अभिषेक बुवांना मी माझा गुरु मानतो. मी त्यांना कधी भेटलो नाहीये, पण त्यांच्या संगीतातनं मला माझी वाटचाल मिळाली असं मला वाटतं आणि मनोमन मी त्यांना माझा गुरु मानतो. तर अभिषेकी बुवांनी जेव्हा संगीत नाटकांना चाली द्यायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्याही आदर्शांपैकी एक हे गोविंदराव टेंबे होते. त्यामुळे त्या परंपरेला जपत त्यांनी ती परंपरा पुढे वाढवली, जोपासली, अजून पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवली. त्यामुळे कुठेतरी सातत्याने गोविंदरावांबरोबर पुन्हा पुन्हा नाव जोडलं जात होतं. आणि मानापमान करायचं ठरल्यानंतर मानापमान का करायचं ठरलं, कारण कट्यारसारखा एक चित्रपट नाटकावरती आधारित किंवा त्याच्यावरनं प्रेरित होऊन केला होता. आणि मानापमान करायचं अशासाठी होतं की त्यातली चाली नाटकाच्या होत्याच त्याच्यात फार उत्तम ते काय, पण मला असं वाटलं की आपल्याकडे मराठीमध्ये परिकथा नाही आहेत. आपण फार फेरीटेल्समध्ये, परिकथांमध्ये रमणारी माणसं नाही आहोत. आपल्याला जर एखादी परिकथा बघायची असेल तर नकळत आपली पावलं पुन्हा पाश्चिमात्य रंगभूमीकडे किंवा पाश्चिमात्य चित्रपटांकडे वळतात. मग सिंड्रेला असेल किंवा अजून त्यांचे जे जे काही फेरीटेल्स असतील ते असेल. मराठीमध्ये असं एकही मला फेरीटेल चित्रपट किंवा परिकथा असलेला चित्रपट आठवत नाहीये. आणि मनात आलं की आपल्याला जर परिकथा बघायची असेल मराठी प्रेक्षकाला तर त्याला ऑप्शनच नाही, कारण आपल्याकडे परिकथाच नाही आहे. मग मानापमानची संहिता वाचताना मला असं वाटलं की ह्याच्यात एक परिकथेची शक्यता लपलेली आहे.